नमस्कार. तर प्रत्येकालाच आपली जन्मतारीख प्रिय असते बघा. प्रत्येकजण आपल्या जन्मतारखे तारखेनुसार आपले वाढदिवससुद्धा साजरा करत असतो आणि प्रत्येकाची आपली जन्मतारीख खूप त्याच्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाची असते आणि काहींना तर ती अगदी लकीसुद्धा असते. तसंच काहींना जन्मतारीख लकी असते, तर काही व्यक्तींना अंकशास्त्रातील कुठलाही अंक लकी असतो की बघा, एखाद्याला पाच असतो तर कोणाला आठ असतो, तर ते अंक त्यांच्यासाठी खूप लकी असतात. ते अंका प्रत्येक अंकावरती विशिष्ट असा ग्रहाचा प्रभाव असतो. त्यामुळे काही ग अंकाचे ग्रह चांगले असतात किंवा काही काहींना शुभ असतात किंवा काहींना अशुभ असतात. तर असं तीन व्यक्ती तीन आपण आजच्या व्हिडिओमध्ये तीन जन्मतारखा पाहणार आहोत आणि तीन जन्मतारखांच्या व्यक्तींवरती किंवा त्या जन्मतारखेवरती शनिदेवाची विशेष कृपा असते बघा. आणि त्या व्यक्तींवरती शनिदेव तर खुश असतात त्या आणि विशेष कृपाही असते. त्याचबरोबर शनिदेवांना या तीन जन्मतारखेचे लोक खूप प्रिय असतात आणि त्या लोकांचं त्यांच्या वयाच्या तिसाव्यामध्ये वयाच्या तिसाव्यामध्ये नशीब चमकतं आणि त्यांना सुखाचे दिवस येतात. तर या कोणत्या तीन जन्मतारखा आहेत, एक कोणती तीन जन्मतारखेचे लोक आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ व्हिडिओ सुरू करण्या अगोदर व्हिडिओला एक लाईक करून घ्या आणि चॅनल आपल्या सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर ते तीन लोक किंवा त्या तीन जन्मतारखा पाहूयात. बघा, कोणत्याही महिन्याच्या आठ, सतरा किंवा सव्वीस, बघा कोणत्याही महिन्याचा महिना कोणताही असू दे, पण आठ, सतरा आणि सव्वीस या तारखेला जन्मणाऱ्या व्यक्तींचा मूलांक हा आठ असतो. सत सतरा, आठ आणि सव्वीस या जन्मतारखेचा मूलांक हा आठ असतो आणि या अंकावर न्यायदेवता म्हणजे शनिग्रहाची सत्ता चालते असं म्हणतात. त्यामुळे या तीन तारखा तीन तारखेच्या व्यक्ती आहेत त्यांच्यावरती विशेष अशी शनिदेवांची कृपा असते, कारण की त्यांचा न्यायदेवता म्हणजे शनिग्रहाची त्यांच्यावरती विशेष अशी कृपा असते. तर या तीन अशा लकी तारखा आहेत बघा, आठ, सतरा आणि सव्वीस याच्यावरती शनिदेवांची कृपा असते. या तीन तारखांचा मूलांक आठ असतो. त्यामुळे मूलांक आठ असणाऱ्या व्यक्ती हा यांच्यावर शनिदेवाची कृपा तर असतेच, पण त्यामुळे त्या व्यक्ती नशिबापेक्षा कर्मावरती जास्त विश्वास ठेवतात आणि त्या मेहनती असतात, कष्टाळू असतात. या व्यक्ती या आठ मुलांक असणाऱ्या व्यक्ती कष्टाळू असतात आणि त्या नशिबापेक्षा त्या स्वतः जास्त कर्मावरती विश्वास ठेवतात. आठ मुलांक असणाऱ्या व्यक्ती साधी राहणी आणि उच्च विचारसरणी अशी ही लोकं असतात. त्या व्यक्तींचं जीवन किंवा जगणं हे एकदम साधं असतं.
पण त्यांना त्या व्यक्तींना मनासारखं जगायला आवडतं. तर आठ व्यक्ती असणाऱ्या आठ मुलांक असणाऱ्या व्यक्तींविषयी आपण माहिती पाहणार पाहिली आहे आणि पुढे सुद्धा पाहत राहणार. त्यासाठी व्हिडिओवरती शेवटपर्यंत बनून राहा आणि व्हिडिओला लाईक करा. तर ह्या व्यक्तींना बघा आठ मुलांक असणाऱ्या म्हणजेच आपण तीन जन्मतारखा पाहिल्या, आठ, सतरा आणि सव्वीस. या जन्मतारखेचा मुलांक येतो आठ. तर यांना तिसाव्या वयाच्या तिसाव्यामध्ये त्यांचं नशीब चमकतं. तर याविषयी आपण ज जाणून घेऊयात. आठ, सतरा आणि सव्वीस जन्मतारीख असलेल्या म्हणजेच आठ मुलांक असलेल्या व्यक्ती कष्टाच्या जोरावरती म्हणजे त्या नशिबावरती कमी विश्वास ठेवून त्या क कष्टाच्या जोरावरती त्यांचं तिसाव्या वयात त्यांचं नशीब चमकतं आणि त्यांना सुखाचे दिवस येतात. तसंच ह्या व्यक्ती खूप साधे असतात आणि सरळ असतात. त्यांना कुठलीही खोटी निंदा केलेली आवडत नाही. त्याचबरोबर घरामध्ये सुद्धा ते पसारा करत नाहीत आणि ज्या वस्तू त्यांच्या आहेत त्या व्यवस्थित त्या हाताळतात. कोणाचीही खोटी निंदा स्तुती त्या व्यक्ती करत नाहीत. असा असतो त्या आठ मुलांक असणाऱ्या व्यक्तींचा स्वभाव. त्यामुळे त्यांच्यावरती शनीची विशेष अशी कृपा राहते आणि शनीला आठ मुलांक असणाऱ्या तीन जन्मतारखा असणाऱ्या व्यक्ती खूप प्रिय असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तीन जन्मतारखा पाहिल्या आणि या तारखेचा मुलांक आठ येतो आणि त्या त्या व्यक्तींवरती शनिदेवाची विशेष कृपा असते आणि त्या त्यावरती शनिदेव त्या व्यक्तींवरती त्या व्यक्ती शनिदेवाला प्रिय असतात आणि या व्यक्तींचं त्व तिसाव्या वयामध्ये त्यांचं नशीब चमकतं. याविषयी आपण सविस्तर माहिती पाहिली आहे. जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपले व्हिडिओ पाहत राहा.